माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सद्गुरू कोणाला म्हणतात हे बघणार आहोत. गुरु शब्दाचा अर्थ गु म्हणजे गुणातीत आणि रू म्हणजे रूपातीत. गुणाच्या आणि रूपाच्या पलीकडचे जे असतात तेच गुरु असतात, सद्गुरू असतात. जीवनामध्ये गुरु वेगळे आणि सद्गुरू वेगळे. ही गुरु एक तत्व आहे. ह्या गुरुला तत्वाला वय नाही बघा, हे वय नाही आणि ही एक गुरु व्यक्ती नाही. गुरु एक तत्व असल्या कारणानं पाच वर्षाचं पोर असू द्या, ते जर ज्ञान सांगू लागलं, भागवत कथा शिवकथा सांगू लागलं तर ते सुद्धा गुरु होऊ शकतं. म्हणून गुरुला वय नाही. गुरु कोण? जीवनातलं ज्ञान देणारे गुरु असतात. पहिला गुरु आई सांगितलं. आई काय करते तर ह्या परिभाषिक जगामध्ये, प्रतिभाषिक जगामध्ये ज्या वस्तू आहेत सगळ्या त्याचं ज्ञान करून आई देते. प्रत्येक वस्तूचं ज्ञान करून देते. ह्याला खुर्ची म्हणावं, ह्याला वृक्ष म्हणावं, ह्याला ज्वारी म्हणावं, असं प्रत्येक वस्तूचं ज्ञान करून देते. ती सुद्धा पहिला गुरु आई असते. माता पिता हे गुरु असतात, परंतु जीवनामध्ये सुद्धा जे शाळेत जातो आपण, शाळेत गेल्यानंतर शिकवणारे हे सुद्धा गुरुच असतात. वेगवेगळ्या विषयाचे वेगळे वेगळे गुरु असतात. किंवा एखादी आपण कला शिकलो, संगीत कला शिकू लागलो तर संगीत कला शिकवणारे सुद्धा गुरु असतात. नृत्य शिकवणारे गुरु असतात. आणखीन कोणता व्यापार करायचा असेल तर आपण त्या दुकाम दुकानामध्ये जाऊन काही अनुभव घेतो, शिकतो, ते सुद्धा व्यापारधंदा कसा करावा हे शिकवणारे सुद्धा गुरु असतात. हे सगळे गुरु असतात, परंतु सत्य वस्तूचं ज्ञान करून जे देतात ते मात्र सद्गुरू असतात. आणि ह्या सद्गुरूची प्राप्ती जीवनात झाल्याशिवाय आपलं जीवन सार्थकी लागत नाही. गुरुचं सार्थकी जीवन जर लावायचं असेल तर सद्गुरू प्राप्त व्हायला पाहिजे. आणि जे आपल्याला सत्य मार्ग सांगतात त्यांनाच सद्गुरू असं म्हणतात. तुलसीदास सुद्धा, तुलसीदासांनी आपल्या पत्नीला गुरु मानलेलं होतं. त्यांना त्यांच्या पत्नीकडून बोध प्राप्त झाला, खरा बोध प्राप्त झालेला होता.
तुलसीदासाचा विवाह झाला आणि नवीन नवीन लग्न झालं आणि पत्नी माहेरी गेली. पत्नी माहेरी गेल्यानंतर तुलसीदासाला करमेना झालं. त्यांना तिची आठवण येऊ लागली. एके दिवशी मध्यरात्रीच त्यांना आपल्या पत्नीची आठवण झाली. एवढ्या तीव्रतेनं त्यांना त्या पत्नीची आठवण झाली आणि ते मध्यरात्रीच निघाले पत्नीला भेटायला म्हणून सासरवाडीला निघाले. जात असताना नदी आडवी होती आणि त्या नदीमधून एक प्रेत वाहत चाललेलं होतं. त्यांना वाटू लागलं, मी जसं माझ्या पत्नीच्या नवीन वधूच्या विरहानं व्याकुळ झालो आहे, तशीच माझी पत्नीसुद्धा माझ्या विरहानं व्याकुळ झाली असेल आणि तिनंच मला ही नौका पाठवली असं वाटून ती नदी पार करायची होती. तिथे एक प्रेत वाहत यायलेलं होतं आणि त्या प्रेताच्या वरच बसले. अंधार होता, त्यांच्या लक्षात आलं नाही काय ती. त्यांना नौका वाटली माझ्या पत्नीनं पाठवलेली म्हणून. आणि ते प्रेत वाहत वाहत पहिलं तीरावर गेलं, तिथून उतरले, सासऱ्याच्या घरी गेले. मध्यरात्र होती म्हणून सगळे दरवाजे लावलेले होते. सगळीकडं त्या वाड्याभोवताली फिरू लागले. वरी खिडकी होती, खिडकीतून खाली लोंबायलेली त्यांना दोरी दिसली आणि त्या दोरीला धरून ते वरी चढू लागले. त्यांच्या मनात विचार आला, माझ्या पत्नीनंच ही दोरी मला सोडली, ती सुद्धा मला भेटण्यासाठी माझ्या एवढीच व्याकुळ झालेली आहे. त्या दोरीला धरून ती वरी गेले आणि खिडकीतून आतमध्ये गेले म्हाडीवर. तिथं पत्नी होती. पत्नी म्हणू लागली, एवढ्या मध्यरात्री तुम्ही कसे आलात आणि खिडकीतून वरी कसे आलात? तेव्हा ते म्हणू लागले, अगं तू नाव पाठवली होतीस, त्या नावेमध्ये बसून नदी पार करून आलो आणि खिडकीतून जी दोरी सोडलीस त्या दोरीला धरून वरी आलो. तेव्हा पत्नी म्हणू लागली, अहो मी नाव पाठवलीही नाही आणि मी दोरीही सोडली नाही. नाव समजून तुम्ही कशावर बसून आलात आणि वरीसुद्धा कशाला धरून आलात? म्हणून बॅटरी लावून प्रकाश लावून बघितलं तर मोठा सर्प तिथं लोंबकाळलेला होता. त्या सर्पाला धरून ते वरी आलेले होते. तेव्हा पत्नी म्हणू लागली, ओ माझ्या ह्या सडक्या नाशिवंत देहावर एवढं प्रेम करता, तेवढं प्रेम जर प्रभूवर केलं तर तुमचा बेडा पार होईल, ही संसार सागर तुम्ही तरून जाल. ह्या अशा नाशिवंत नाश पावणाऱ्या देहावर प्रेम करण्यापेक्षा अविनाशी अशा आनंद स्वरूप अशा परमात्म्यावर जर तुम्ही प्रेम केलं तर तुमचं हे मनुष्य जन्माचं सार्थक होईल. ज्याच्याकरता जन्माला आलात ते कार्य तुमचं पार पडेल. अशा प्रकारे त्यांच्या पत्नीनं, तुलसीदासाच्या पत्नीनं आपल्या पतीला उपदेश केला आणि तेव्हाच त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रकाश पडला. त्याने आपल्या स्वतःच्या पत्नीला गुरु मानलं आणि त्याच मार्गावर ते चलू लागले. म्हणून जे सत्य सांगतात, जे पुण्यकर्म सांगतात, सत्य वस्तूचं ज्ञान करून देतात आणि ह्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा बेडा पार करण्याचं, ह्या ह्याच्या तडाख्यातून सुटण्याचा मार्ग दाखवतात, तेच सद्गुरू असतात. आणि अशा सद्गुरूचे उपकार फेडण्यासाठी म्हणून आपण सद्गुरूचं पूजन करावं. सद्गुरूशिवाय मनुष्य उंच जाऊच शकत नाही. ज्याप्रमाणे वडिलाची ओळख करून द्यायची तर आईची आवश्यकता असते बघा. लहान मूल जन्मले आणि वडील परदेशाला गेले, सात वर्षानंतर ते परत आले, तेव्हा आई त्या बाळाने विचारलं हे कोण आहे म्हणून, तेव्हा आई सांगते हे तुझे वडील आहेत. जसं ते वडील आहेत हे सांगण्यासाठी आईची आवश्यकता आहे. आपण सोन्याचा अलंकार जर आणला तर ते खरं आहे का असं आपल्याला वाटतं, आणि खरा आहे का ते बघण्यासाठी आपण एखाद्या ओळखीच्या सोनाराकडे जातो आणि ती अहंकार ती अलंकार जो आहे तो खरा आहे का बघतो, तपासून बघतो. जसं वडिलाची ओळख करून देण्यासाठी आईची आवश्यकता आहे, सोनं खरं आहे का ते बघण्यासाठी सोनाराची आवश्यकता आहे, तसंच ईश्वराकडं जाण्यासाठी सुद्धा सद्गुरूची आवश्यकता आहे. तेवढीच आवश्यकता आहे. सद्गुरूशिवाय ईश्वर आपल्याला बघता येत नाही, कारण सद्गुरूंना ईश्वराचा पत्ता माहीत आहे बघा. आणि बिना पत्त्याचं जर आपण फिरू लागलो एखाद्या शहरामध्ये तर भरकटून जातो. ज्याला पत्ता माहीत आहे तो तिथं बरोबर जातो. हे सद्गुरूला देवाचा पत्ता माहीत असल्या कारणानं सद्गुरूच्या बोटाला धरूनच आपण ईश्वराकडे जायला पाहिजे. तेव्हा आपण न चुकता आणि सहज त्या ईश्वरापर्यंत पोहोचू शकतो. सद्गुरूला देवाची ओळख सुद्धा आहे आणि हे सद्गुरू आपल्याला त्याची ओळख घालून देतात. आप एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीची ओळख करून घ्यायची असेल तर दोघांच्या ओळखीचा तिसरा लागतो बघा. आपल्याही ओळखीचा लागतो आणि समोरच्याच्याही ओळखीचा लागतो तिसरा, तेव्हा आपली त्याची ओळख होते. तसंच सद्गुरुनाथाला आपली ही ओळख आहे, ईश्वराची ही ओळख आहे. ही सद्गुरुनाथ आपल्याला ईश्वराशी ओळख घालून देतात, आपल्या बोटाला धरून तिथपर्यंत पोहोचती करतात. म्हणूनच सद्गुरूशिवाय कोणताच परमार्थ होत नाही. सद्गुरूच्या ह्या उपकाराची उपकाराला उतराई होण्यासाठी गुरुचं पूजन आपण करूया. माझी जर माहिती आवडली तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.